गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज हा आपला पहिला मिनी ब्लॉग आहे, तर मिनी ब्लॉग बघायला विसरू नका, स्किप करू नका, कारण आपल्या गाडीला झालेलं आता 2 वर्षे कंप्लीट आणि आपल्या गाडी झालेले पासिंग. तर आज आपण आहोत नगरला. नगरला आपल्या गाडीचं उद्या पासिंग करायचं आहे. आज आपली गाडी धुवून वगैरे पूर्णपणे चकाचक केलेली. आपल्या गाडीचं आता उद्या पासिंग वगैरे करायचं आहे. तर बघूयात आता पासिंगचा व्हिडिओ. तर पासिंग कसं होतं आहे, काय होतं आहे, शेवटपर्यंत तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, कट करू नका कोणी. बघूयात मग उद्याच्याला आपली गाडी कोण चालवतंय, काय चालवतंय, कसे दाखवते, कशी पासिंग होते, पूर्णपणे हा व्हिडिओ कंप्लीट असेल. आपलं छोटासाच मिनी ब्लॉग राहील, पण पूर्ण दाखवतो, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हाय फ्रेंड्स, तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार, त्यामुळं मी आज दुपारी श्रावण सोमवार सोडला होता, परंतु आता संध्याकाळी काय खाऊन झोपावं म्हणून आता शाबूची खिचडी खाऊन झोपणार आहे आणि सकाळी लवकर उठून जायचं आपल्याला पासिंगला. बघूयात मग उद्या पासिंग वगैरे. हाय मित्रांनो, तर आहे आपल्या गाडीचं आता उद्याच्याला पासिंग. तर आपण आज संध्याकाळी जाऊन थांबणार तिथं 3 वाजता. मग बघूयात काय होतं पुढं काय नाही. पासिंगच्या टायमाला 3 वाजल्यापासून नंबरला थांबायचे जाऊन, त्यामुळं काय आपण आज कुठं गेलो नाहीत घरी वगैरे. तर मग या संध्याकाळी 3 वाजता पासिंगला. आणि आज सोमवार, त्यामुळं शाबूची खिचडी वगैरे खाऊन एकदम आता शांत झोपायचं आहे. मी पण झोपतो, तुम्ही पण झोपा. सर्वांना गुड नाईट. मिलते हैं कल सुबह 3 बजे. Hi so guys, good morning. तर कशा आहात तुम्ही जण? सर्वजण ठीकच असाल. आजचा आपल्या ब्लॉगचा दुसरा दिवस आहे. मिनी ब्लॉगच आहे, पण 2 दिवस लागले आहेत, कारण आज पण आपल्या गाडीला काय पासिंगची तारीख भेटलेली नाही आहे. आणि आता आपली अगरबत्ती वगैरे लावून पूजा वगैरे करून झालेली आहे. आता आपण नाश्ता वगैरे करून येऊयात. आणि आज जरा बाहेर जायचा विषय चालला कुठं तरी, बघूयात मग आज कुठं जाणं होतंय काय. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा, खूप सारे मजा येणार होतं, खूप सारे सरप्राईज आहे. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. लाईक करा, काय पैसे वगैरे लागत नाहीत. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. सो गाईज, तर आज पण आपली गाडी काय पासिंग झालेली नाही आहे. आज पण तारीख भेटली नाही पासिंगची, त्यामुळं आज पण नगरला उभाच आहोत आपण. इथं पूर्णपणे आराम चाललेला आहे. आणि आता आपण आलो जेवण करायला, तर जेवण वगैरे करून आरामच करायचा आहे पूर्णपणे. बघूयात मग आता जेवण वगैरे करतो, मग गाडीकडे जाऊयात.
तर मित्रांनो, आज तर काय पासिंगचा नंबर वगैरे तर नाही भेटलेला आपल्याला. उद्या 100% आपल्या गाडीचं पासिंग आहे. आता वाजले 5:30, आजचा दिवस पण पूर्ण गेलेला आहे. उद्या आपल्या गाडीचं 101% पासिंग होणार आहे. बघूयात आता उद्या पासिंग कसं होतं आहे काय. हा ब्लॉग तर मिनी होता, परंतु याला कंप्लीट 3 दिवस लागलेले आहेत कंप्लीट होण्यासाठी, तरी आणखीन एक दिवस बाकी आहे. शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि सपोर्ट करा चॅनलला.
हाय मित्रांनो, तर आजचा दुसरा दिवस पण संपलेला आहे आपल्या ब्लॉगचा. आणि आता आम्ही आलेलो होतो संध्याकाळचं जेवण करायला आणि हा मित्र भेटले तर आपल्याला, खूप दिवसातून आमची भेट झाली. तर आम्ही आता करतो जेवण वगैरे, तुम्ही पण करा.
तर मित्रांनो, आमच्या ब्लॉगचा आपला दुसरा दिवस पूर्णपणे संपलेला आहे आणि आज आपली गाडी आता 100% 3 वाजता पासिंगला जाणार आहे आज संध्याकाळी. तर बघूयात मग पासिंग वगैरे पूर्णपणे. तब तक के लिए सर्वांना गुड नाईट. मी पण झोपतो, तुम्ही पण झोपा आणि उद्या सकाळी बघूयात मग आता पासिंग वगैरे कसं होतंय काय होतंय. तर आमचं जेवण वगैरे तर झालेलं आहे. आता मित्र भेटला होता त्यामुळे जेवण वगैरे पूर्णपणे झालेलं आहे. आता आराम करायचा थोडा, 4 वाजेपर्यंत आराम करायचा आणि 4 वाजेनंतर पासिंगला गाडी घेऊन जायची नंबरसाठी. तिथं खूप साऱ्या गाड्या आहेत, त्यामुळे आपल्याला लवकर जायचं आहे नंबरला. त्यामुळे आज मी लवकर झोपणार आहे, तुम्ही पण झोपा. तब तक के लिए सबके लिए गुड नाईट. तर मिलते हैं सुबह 3 बजे.
हाय मित्रांनो, तर आता वाजले तर 3:30 आणि आपण आता आहोत नगरमध्ये. नगरमध्ये म्हणजे 2 दिवस झाले नगरमध्येच होतं, परंतु आता आपण आलो आहोत आता RTO office जवळ. कारण आपल्या गाडीचा पासिंगचा डेट भेटलेली आहे आपल्याला. आपल्या गाडीची आज पासिंग करायची, त्यामुळं लवकरच आपण RTO ऑफिसला चाललो होतो. बहुतेक आपली आज गाडी खाली करून भरणं होईल माझ्या मनाने, म्हणजे पासिंग करून भरणं होईल. सारखं सारखं ती सवय लागली खाली करून भरायची, परंतु मला वाटतं आज आपली गाडी पासिंग वगैरे करून भरणं होईल. तर बघूयात आता आपण आलो RTO ऑफिसच्या जवळ. तर हा आहे मित्रांनो नगरचा नवीन झालेला पूल. अहमदनगर जिल्हा सहकारी बँक. बघूयात मित्रांनो, RTO ऑफिसला जायचंय आपल्याला. आता नंबर लावायचा, एवढ्या सकाळी सकाळी नंबर लागतो नगरला, त्यामुळं नगरला लवकर नंबर लावला तर लवकर पासिंग होत आहे, त्यामुळे आपण लवकर आलो होतो. आता वाजलेले तर 3:45 झाले तरी निघायला, फ्रेश होऊन निघायला तिथून. मी आलेलो आता एकदम आपल्या RTO ऑफिसच्या जवळ. फक्त आपल्याला ब्रिज खाली उतरायचं आता. बघूयात आता आलोय ब्रिजच्या तिथं उतरायचंय तिथं आपल्याला.
मित्रांनो, तर हे जात आहे आपला
बीड रोडला रस्ता, बीड सोलापूर, जामखेड.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आरटी ऑफिसला. आपल्याला गाडी वगैरे लावायची आता लाईनीत. आणि हे पूर्ण आरटी ऑफिस आहे. इथं आरटीओ ची गाडी पण उभा आहे अजून बी. काय इथूनच लाईन लागली काय बाबा लगेच? विचारतो आता यांना काय झालंय, ह्यांनी असा मधीच का बोऱ्या ह्यांचा उभा केलाय ते बिना नंबराची गाडी. तर मित्रांनो, आता त्या भाऊला उठेलय, त्यांना म्हणलं बा इथून पुढे घ्या गाडी. इतक्या लांब लावल्या होता आपल्याला दिवस जायला का पासिंगला. भाऊचे 6 टायर गाडी असल्यामुळं आपल्याला गेअर लावून बांगात निघून गेलेली. जुन्या गाड्या नादच करायचं नाही बरं का. ते बी नवीन असल्यामुळं थांबले होते अलीकडे तिथं. आणि आणखीन ह्यांच्या आईला काय घोडा लागलाय काय माहिती. बस राहू द्या, राहू द्या म्हणलं, बंद करा.
इथून आपल्या गाडीचा आता ट्रायल होणार. आज आपली गाडी कोणतरी दुसरं चालवणार आहे इथून पुढं. बघूयात मग कोण चालवत आहे, लेडीज येतात का जेंट्स येतात. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 5 आणि आपण आलो होतो RTO ऑफिसला. आता काय फक्त आपल्या पुढे एकच गाडी आहे, दुसऱ्या कोणाची गाडी नाही, अजून कोणी आलेलं पण नाही. फर्स्ट टाइम आणि म्हणजे आपला दुसरा नंबर लागलेला आहे आता. हे तर काय अजून 12 वाजता येऊन थांबले होते इथं. आपण तरी सकाळी आलो होतो, ती 12 वाजता येऊन थांबलेली गाडी आहे. तर बघूयात मग आता तिचं झालं की आपलाच नंबर आहे. आणि बरं आहे ते बी 2 नंबरला गाडी पाहिजे, 2 3 4 5 अशा. सुरुवातीलाच आपली गाडी नसून आहे, कारण शेवटी अधिकारी तर अधिकाऱ्याचा मूड कसा असतो काय सांगता येत नाही. त्यामुळं कसं आहे, घरून जरी भांडण करून आला असला म्हणजे तवा आपल्यावर काढायचा. त्यामुळं बरं आहे ती गाडी पुढे, ती झाल्यानंतर आपली गाडी वगैरे पासिंग होईल. तर बघूयात मग आता उद्याच्याला आपली गाडी कोण चालवतंय, काय शूटिंग काढू देतात नाही काढू देत, आधी विचारावं लागेल त्यांना. जर काढा म्हणले तरच काढायला जमन. तरी पण बघूयात चोरून मारून कसं काय आहे ना, तुमच्यासाठी काही पण आहे. परंतु असा सपोर्ट करा चॅनलला आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण दिवस खूप कमी राहिलेत, नाही तर चॅनल परत रिव्ह्यूला जायचा परत मागं, परत आणखीन एक वर्ष लागतं चॅनलवर यायला. त्यामुळं प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि एक लाईक करा, कारण लाईकला तुम्हाला माहिती पैसे काय वेळ लागत नाहीत आणि सबस्क्राईब करा बी पैसे लागत नाहीत. प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, नाहीतर कसं आहे 20 दिवसात आपला चॅनल डेड होणार, परत नवीन चॅनल, परत ते सबस्क्रायबर. त्यापेक्षा तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. वॉच टाईम खूप कमी आहे आपल्या अजून चॅनलचा आणि सबस्क्रायबर बी खूप कमी आहे. प्लीज सपोर्ट करून सबस्क्राईब करा. बघूयात मग आता सकाळी कोण काय पासिंग करते, कसं करते, लाईटा वगैरे काय काय लावा म्हणते काय नाही, पूर्ण दाखवतो, दाखवू दिलं तर बघत राहा तरी शेवटपर्यंत, कोशिश तर करूयात. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे 5 आणि आपण आलो होतो RTO ऑफिसला. आता काय फक्त आपल्या पुढे एकच गाडी आहे, दुसऱ्या कोणाची गाडी नाही, अजून कोणी आलेलं पण नाही. फर्स्ट टाइम आणि म्हणजे आपला दुसरा नंबर लागलेला आहे आता. हे तर काय अजून 12 वाजता येऊन थांबले होते इथं, आपण तरी सकाळी आलो होतो, ती 12 वाजता येऊन थांबलेली गाडी आहे. तर बघूयात मग आता तिचं झालं की आपलाच नंबर आहे. आणि बरं आहे ते बी 2 नंबरला गाडी पाहिजे, 2 3 4 5 अशा. सुरुवातीलाच आपली गाडी नसून आहे, कारण शेवटी अधिकारी तर अधिकाऱ्याचा मूड कसा असतो काय सांगता येत नाही. त्यामुळं कसं आहे, घरून जरी भांडण करून आला असला म्हणजे तवा आपल्यावर काढायचा. त्यामुळं बरं आहे ती गाडी पुढे, ते झाल्यानंतर आपली गाडी वगैरे पासिंग होईल. तर बघूयात मग आता उद्याच्याला आपली गाडी कोण चालवतंय, काय शूटिंग काढू देतात नाही काढू देत, आधी विचारावं लागेल त्यांना. जर काढा म्हणले तरच काढायला जमन, तरी पण बघूयात चोरून मारून कसं काय आहे ना, तुमच्यासाठी काही पण आहे. परंतु असा सपोर्ट करा चॅनलला आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण दिवस खूप कमी राहिलेत, नाही तर चॅनल परत रिव्ह्यूला जायचा परत मागं, परत आणखीन एक वर्ष लागतं चॅनलवर यायला. त्यामुळं प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि एक लाईक करा, कारण लाईकला तुम्हाला माहिती पैसे काय भेट लागत नाहीत आणि सबस्क्राईब करा बी पैसे लागत नाहीत. प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, नाहीतर कसं आहे 20 दिवसात आपला चॅनल डेड होणार, परत नवीन चॅनल, परत ते सबस्क्रायबर. त्यापेक्षा तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. वॉच टाईम खूप कमी आहे आपल्या अजून चॅनलचा आणि सबस्क्रायबर बी खूप कमी आहे. प्लीज सपोर्ट करून सबस्क्राईब करा. बघूयात मग आता सकाळी कोण काय पासिंग करते, कसं करते, लाईटा वगैरे काय काय लावा म्हणते काय नाही, पूर्ण दाखवतो, दाखवू दिलं तर बघत राहा तरी शेवटपर्यंत, कोशिश तर करूयात. सो गाईज गुड मॉर्निंग. तर आता आपली गाडी आली पासिंगला आणि हे जे दिसतंय ते पूर्ण पाठीमागं RTO office आहे. हे जे हे बिल्डिंग वगैरे दिसते ते पूर्ण RTO office आहे आणि ट्रायलचा रोड आहे, इथं ट्रायल घेतली जाते गाडीची. आणि इकडून अशी लांब लाईन लागलेली आहे. आता पहिल्या नंबरला गाडी, दुसऱ्या नंबरला आपली गाडी. इकडं खेळाचं मैदान आहे, पाहू शकताय. खूप लांब लाईन लागलेली आहे इतक्या लवकरच. आता वाजले 7, 7:30 झाले. तर बघूयात मग आता पासिंग वगैरे कसं होतंय, काय होतंय आपल्या गाडीचं. तर त्यांच्या गाडीचं अजून चाललंय काम थोडंफार. पाहू शकता गाडी वगैरे आहे लाईनला इथं. आपल्या पुढं फक्त एकच गाडी आहे, ती गाडी झाली की आपल्या गाडीची पासिंग आहे. आपली तर काय नवी गाडी असल्यामुळे पूर्णपणे क्लिअर आहे सगळं, त्यामुळे नो टेन्शन आहे. बघूयात मग पासिंग वगैरे झाल्याच नंतर. आपल्या पाठीमागे तर अशी खूप जास्त अशी लाईन लागली मित्रांनो. मी जरा सकाळी लवकर आलो होतो, कारण मला माहीत होतं इथं लाईन वगैरे लागते म्हणून. याच्या आधी पण पासिंग करून गेलो मी इथून आपली गाडी एकदा, त्यामुळं मला माहीत होतं की इथं खूप रांग असते. त्यामुळं मी सगळ्याच्या आधी म्हणजे लवकरच उठून निघालो होतो तिथून. त्यामुळं आपल्या गाडीच्या पुढं तरी पण एक गाडी आलेलीच आहे. आपले दुसऱ्या नंबरला गाडी, तरी नो टेन्शन आहे. दुसऱ्या नंबर म्हटलं तरी काही एवढं काही लय नाही आहे, 5-10 मिनटात पासिंग होऊन जाते एक एक गाडी इथं. तर बघूयात मग पासिंग वगैरे झाल्याच नंतर.
खूप सारा आराम केला आहे आता. खूप चकरा मारावं लागणार तर त्यामुळं खूप मजा येणार आहे. ब्लॉग नक्की बघत राहा. प्लीज ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला प्लीज म्हणजे प्लीज एकदम सबस्क्राईब करा, कारण 20 दिवसात जर आपले सबस्क्रायबर नाही कंप्लीट झाले तर आपला चॅनल 100% डेड होणार आहे. त्यामुळे मित्रांनो सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात.
सो मित्रांनो, तर आता झालेलं आहे पासिंग सुरू आणि आपली गाडी चालवणार आहेत मॅडम. तर मॅडम ब्लॉग काढू देत का नाही सांगता येत नाही, तरी पण बघूयात ट्राय मारून एकदा. बहुतेक तर नकोच म्हणणार आहेत, बघूयात तरी बी कोशिश करून. हे बघा, RTO साहेब चेक करतात पुढं गाडी. गाडीला दूर हाणती इथंच. गेली ही पण गाडी आता रिपीटच.
मग सो गाईज, आपल्या गाडीचं झालेलं आहे आता पासिंग. मी काय पासिंगचा आपल्या गाडीचा व्हिडिओ नाही दाखवू शकलो, कारण मला ते मॅडम सांगितलं होतं स्कूटी घेऊन ये म्हणून, कारण मॅडम आपली गाडी चालवायला बसल्या होत्या. त्यांची स्कूटी घेऊन आलो. आणखीन पण इतकी लाईन आहे. आता वाजलेले आहेत 1. आपण आता निघणार आहोत इथून भरायला डायरेक्ट. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला पासिंगचा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. डायरेक्ट आपली गाडी दाखवायची होती पण दाखवू शकलो नाही, कारण ते मॅडम गाडी चालवा बसल्या होत्या, त्यांची स्कूटी मला घेऊन जावं लागली परत, त्यामुळे काय आपली गाडी शूटिंग काढता आली नाही. पण दुसऱ्या गाडी शूटिंग काढली आपल्या पाठीमागच्या गाडीची एकदम व्यवस्थित. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला का वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आज 19 दिवस राहिलेत किंवा आपला चॅनल वर जायचा आहे का खाली पडायचा आहे हे 20 दिवसात डिसाईड करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो प्लीज होईन तितकं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा प्लीज. भेटू आता नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता लोडिंगच्या.